नमस्कार मंडळी, पूजाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण करणार आहोत डाळ खिचडी. डाळ खिचडी खायला खूप छान लागतात. ह्याला बरीचशी नावे आहेत, डाळ खिचडी, मसाला खिचडी, खिचडी डाळ. तुम्ही काय म्हणता हे मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज ही डाळ खिचडी करणार आहोत आणि घरच्या साहित्यामध्येही करणार आहोत. कमी साहित्यामध्ये आज आपण ही डाळ खिचडी करणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता पावसाळा सुरू आहे, पाऊस पडत आहे आणि असं काही गरमागरम काही आपल्याला खावंसं वाटतं तर तुम्ही अशी डाळ खिचडी मऊ लुसलुशीत करू शकता आणि खाऊ शकता. खूप मस्त लागते डाळ खिचडी. जर आजारी व्यक्ती असेल तर त्याच्या तोंडाला चव नसेल तर तुम्ही अशी डाळ खिचडी बनवून देऊ शकता. खायला एकदम छान लागते आणि टेस्टी लागते. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात.
इथं टोमॅटो घेतलेला आहे मी, त्यानंतर बटाटा चिरून घेतलेला आहे, तांदूळ घेतलेला आहे, त्यानंतर मी मुगाची डाळ घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे तुरीची डाळ आहे. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण तेलामध्ये बटाटा टाकणार आहोत, जिरे नाही लगेच टाकणार. त्यानंतर मी टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे जरा वेळ आपण त्याला तेलात भाजू देणार आहोत टोमॅटो आणि बटाटा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत, त्यानंतर थोडीशी मोहरी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये कढीपत्ताही टाकून घेतलेला आहे. आपण ते सर्व एकत्र आता मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता. असं सर्व तेलामध्ये एकत्र आपण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी मुगाची डाळ टाकलेली आहे त्यामध्ये, त्यानंतर तुरीची डाळही टाकलेली आहे. आपण ते सर्व आता एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण सर्व ते एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी त्यामध्ये मिरची टाकून घेत आहे. तुम्ही तुम्हाला जेवढा भात तिखट आवडेल तेवढ्या तुम्ही मिरच्या टाकू शकता. त्यानंतर मी हळद टाकलेली आहे एक चमचा. ते सर्व आपण आता एकत्र मिक्स करून घेऊया तेलामध्ये, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. असं तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी तुकडा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही तांदूळ घेऊ शकता. ते सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तेलामध्ये तांदूळ भाजून घेऊया. त्यानंतर मी दोन ग्लास पाणी वतलेलं आहे त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला भाताला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता डाळ खिचडीला.
मस्त अशी आपली डाळ खिचडी उकडत आहे. त्यानंतर त्यावरती मी पाच सहा मिनिटे ताट झाकून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. मस्त अशी झटपट अशी झालेली आहे. डाळ खिचडी मुलांना खूप आवडते, त्यामुळे तुम्ही अशी डाळ खिचडी बनवून देऊ शकता. साधी आणि सोपी अशी डाळ खिचडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघितलंच असेल कशी केली डाळ खिचडी. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण ही डाळ खिचडी केलेली आहे. कमी साहित्यामध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये ही डाळ खिचडी तयार झालेली आहे.
आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी टेस्ट करून दाखवते. एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.